ओबीसी समाजाला सुप्रीम कोर्टानं न्याय दिला. जातीवादी खोडसळ लोकांच्या तोंडावर मारलेली सुप्रीम कोर्टाची चपराक होय. ओबीसी नेते नवनाथआबा वाघमारे. सर्व ओबीसी समाजाच्या वतीनं सुप्रीम कोर्टाचे मानले आभार. ओबीसी नेते नवनाथआबा वाघमारे. आज दिनांक चार रोजी सोमवारी संध्याकाळी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार ओबीसी आरक्षण निर्णय म्हणजे जातीयवादी खोडसळ लोकांच्या तोंडावर मारलेली सुप्रीम कोर्टाची चपराक होय, अशी प्रतिक्रिया ओबीसी नेते नवनाथआबा वाघमारे यांनी हॉटेल मेरठ इथं माध्यमांशी बोलताना दिली आहे. ओबीसी समाजाला सुप्रीम कोर्टानं न्याय दिला, तसेच सर्व ओबीसी समाजाच्या वतीनं सुप्रीम कोर्टाचे आभार मानले.
यापूर्वीच सर्वोच्च न्यायालयाने निर्देश दिले होते की ओबीसी आरक्षणासहित स्थानिक स्वराज्य संस्थेतील, ज्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिका या सर्व निवडणुका घेण्यात यावा. परंतु काही जातीवादी आणि खोडकळ खोडसर लोकांनी त्या सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा काही प- रिट याचिका दाखल केल्या होत्या. त्यावर आज त्यांच्या तोंडावर मारलेली सुप्रीम कोर्टाने चपराक आहे ती. खरं तर ओबीसीना न्याय देण्याचं काम सुप्रीम कोर्टाने दिलं. सुप्रीम कोर्टाचे आम्ही आभार मानतो. सर्व ओबीसी समाज बांधवांच्या वतीने आम्ही सु सुप्रीम कोर्टाचे आभार मानतो. आणि ज्या लोकांना अ, अनेक वेळा सांगूनसुद्धा जर कळत नसेल की ओबीसींच्या आरक्षणाला विरोध करून कुठलाही फायदा होत नाही, ह्या बिंडोक आणि जातीवादी लोकांच्या थो थोबाडात एक चांगली चपराक मारलेली सुप्रीम कोर्टाने. आता तरी त्यांनी या गोष्टीचा बोध घ्यावा आणि इथून पुढं ओबीसींच्या नादाला लागू नये, सुप्रीम कोर्टाच्या नादाला लागू नये.
ओबीसी आरक्षणासंदर्भात दाखल करण्यात आलेल्या सर्व याचिका देखील सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावल्या.
तेच ना, सर्व सुप्रीम कोर्टाने ओबीसींचं दूध का दूध आणि पाणी का पाणी करून ओबीसी आरक्षणासहितच निवडणुका घ्याव्यात हे सांगितलंय आणि बिंडोक लोकांना ती मोठी चपराक बसलेली. येणाऱ्या काळात त्यांनी आता ह्या गोष्टीच्या नादी लागू नये असं आम्हाला आमचं त्यांना पुनश्च एक बार सांगणं आहे.